गिरगाव चौपाटीवरती सुद्धा भक्तांची गर्दी वाढू लागलेली आहे. गिरगाव चौपाटीवरती पोलिसांनी अनेक ठिकाणी खरं तर रस्ते बंद ठेवलेत, कारण गर्दीवरती नियंत्रण मिळवणं हे तसं सोपं काम नसतं. हळूहळू गर्दी वाढू लागली. सकाळच्या सत्रात खूप जोरात मुंबईत पाऊस पडत होता, त्यामुळे गणेश भक्तांनी सुद्धा उशिरानं गिरगाव चौपाटीवरती येऊन विसर्जन करणं पसंत केलेलं आहे आणि तेच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं आणि प्रशासनाच्या वतीनं छोट्या छोट्या होड्या इथे तैनात करण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून भरतीच्या वेळा त्या वेळांमध्ये गणेश भाविक, गणेश भक्त जे आहेत ते खोल समुद्रात जाणार नाहीत. या होड्यांच्या माध्यमातून गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जात आहे. भरतीच्या वेळा भाविकांनी लक्षात घ्याव्यात, योग्य ती खबरदारी घ्यावी आणि त्यानंतरच विसर्जन करावं असं आवाहन करण्यात आलंय. एक मोठी गणेश मूर्ती आहे, ज्या गणेश मूर्तीचं आता थोड्याच वेळात विसर्जन होणार आहे. विशेष तराफा अशा गणेश मूर्तींसाठी तयार केला जातो आणि त्या तराफ्याच्या माध्यमातून खोल समुद्रात जाऊन या गणेश मूर्तींचं विसर्जन केलं जातं. मुंबईतले सर्व मोठे गणपती मंडपाबाहेर सकाळीच पडलेले आहेत. सगळ्यात शेवटी लालबागच्या राजाचं विसर्जन होतं. तो जरी सकाळी 9च्या सुमारास लालबागवरनं बाहेर पडलेला असला तरी सुद्धा लालबागवरून गिरगाव चौपाटीपर्यंत पोहोचायला त्याला साधारणतः 20 एक तासांचा वेळ लागतो. गिरगाव चौपाटीची सध्याची दृश्य आहेत. विशेष तराफा तयार करण्यात आलेला आहे मोठमोठ्या मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी आणि अशीच एक मोठी मूर्ती की जिचं विसर्जन करण्यासाठी आता तिला खोल समुद्रात नेलं जात आहे. जे गिरगाव चौपाटीच्या आसपास राहतात, आसपासच्या इमारतींमध्ये राहतात ते सर्व भाविक सुद्धा, काही तरुण मुली आहेत त्या सुद्धा खिडकीत उभ्या राहून आनंद घेत आहेत या सर्व विसर्जन मिरवणुकीचा, गणेश विसर्जनाचा गिरगाव चौपाटीवरती. पाऊस आहे मुंबईमध्ये, परंतु पाऊस पडत असला तरी सुद्धा गणेश भक्तांच्या उत्साहात कोणतीही कमतरता नाहीये. मोठ्या उत्साहात, आनंदात प्रत्येक जण आज आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देतोय. छोट्या छोट्या गणेश मूर्तींसाठी होड्यांची सोय करण्यात आली आहे आणि मोठ्या गणेश मूर्तींसाठी विशेष तराफे तयार करण्यात आले आहेत. मनश्री पाठक आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मनश्री, कसं वातावरण आहे, किती गर्दी आहे, पोलिसांनी कशी व्यवस्था ठेवली आहे गिरगाव चौपाटीवर?
ज्ञानदा, सध्याचा जो माझ्या मागचा माहोल आहे तो आपण बघतोच आहोत की पुष्कळ आता श्री गणेशांचं विसर्जन करण्यासाठी घरगुती गणपती हे बाहेर पडतायत. मात्र आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सकाळपासनं पावसाची रिपरिप सुरू आहे, पावसाची संततधार सुरू आहे आणि त्याच्यामुळे विसर्जनावर यावर्षी निश्चितच परिणाम झालेला आहे. कारण आतापर्यंत गेल्या वर्षीपर्यंत जो विसर्जनाचा आकडा असतो तो साधारणतः 1000पर्यंत पोहोचलेला असतो, मात्र आता जेमतेम 500 ते 600 श्री गणेशांचं विसर्जन होत आहे. आता सध्याची परिस्थिती आहे की घरगुती गणेशांचं जास्तीत जास्त इथे विसर्जन केलं जात आहे.
सकाळी 11:15 वाजता एक भरती होऊन गेलेली आहे आणि त्याच्यानंतर आता जी दुसऱ्या भरतीची वेळ आहे ती साधारण रात्री 9 ते 9:15च्या सुमारास आहे. त्यामुळे भरती आणि ओहोटी या दोन्ही वेळांमध्ये विसर्जन करू नये असं जास्तीत जास्त आवाहन मुंबई महापालिकेने केलेलं आहे. जर गिरगावच्या चौपाटीवरचं दृश्य आपण बघायचं ठरवलं तर लक्षात येईल की प्रचंड गर्दी आहे, मात्र ही गर्दी गेल्या वर्षीपेक्षा त्याच्या तुलनेत निश्चितच खूप कमी आहे. आपल्याला खरं तर फार मोठ्या प्रमाणात इथे मोठ्या गणपती मंडळांचे किंवा मोठ्या गणेश मूर्ती विसर्जित होताना दिसत नाहीये. मात्र सध्या माझ्या मागे तुम्ही एक मोठी गणेश मूर्ती आता जाताना बघाल की अनेक श्री गणेशाचे जे भक्त आहेत, मग घरगुती गणपती असतील किंवा सार्वजनिक गणेश मंडळ असतील, ते आता हळूहळू विसर्जन करायला येत आहेत. गिरगाव परिसरामध्ये आता चांगलीच गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून जो माहोल थोडासा मंदावलेला होता त्याला आता थोडासा रंग भरताना आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर हाय टाईड आणि लो टाईड यांच्या ज्या वेळा आहेत की दुपारी 3 पर्यंत जी लो टाईडची वेळ आहे, ओहोटीची वेळ आहे, त्यावेळेस सुद्धा विसर्जन करणं हे खूप धोकादायक आहे.
नक्कीच भरती आणि ओहोटीच्या वेळेला गणेश विसर्जन करू नका असं आवाहन पालिकेच्या वतीनं केलं जात आहे. मनश्री, आजूबाजूला काही गणेश भक्त आहेत, भाविक आहेत ज्यांच्याशी बोलणं तुला शक्य आहे?
नक्कीच ज्ञानदा, इथे आपण जर माहोल बघितला तर आजूबाजूचा माहोल हा तितकाच भक्तिमय झालेला आहे. आपण गणेश भक्तांशी सुद्धा बातचीत करू शकतो. मात्र सध्या जे गणपती मंडळ आहेत, मोठी गणपती मंडळ आहेत, त्याचबरोबर इथे व्हॉलेंटियर्स आहेत, NSS ची मुलं असतील, ती ह्या सगळ्यांना सगळ्या वाहतुकीला सुरळीत करण्याचं काम करत आहेत. काही व्हॉलेंटियर्स जे ट्रॅफिक व्हॉलेंटियर्स आहेत ते सुद्धा माझ्यासोबत आहेत. मित्रा, तू मला सांगशील, आपलं ABP माझाचं लाईव्ह कुठे सुरू आहे, मला सांगशील की तुम्ही कोणते विद्यार्थी आहात, तुम्ही सुद्धा गणपती भक्त आहात, कशा प्रकारे या सगळ्या वाहतुकीला मदत करताय?
आम्ही फक्त इकडचे जे वाहतूक आहे, जे छोटे आणि मोठे गणपती आहेत त्यांना फक्त आम्ही रस्ता आणि क्रॉस करण्यासाठी आम्ही मदत करतोय की ज्यांना त्यांना पण त्रास नको होऊ दे आणि आम्हाला पण नको होऊ दे. त्यांच्या सुविधासाठी आम्ही हे सर्व म्हणजे भवन्सचे आहेत, विल्सनचे विद्यार्थी आहेत, कॉलेजचे आहेत, बाकी इतर अजून कॉलेजचे विद्यार्थी जे तिकडे पोलिसांना सहकार्य करत आहेत.
तुझे साधारणतः किती मित्र आहेत, तुम्ही किती मित्र?
सर, माझा मित्र आहे, 40 आहे माझा, 14 मित्र फ्रेंड है, 14 वॉलेंटियर भवन से है हम लोग. तो सब मतलब सुबह से मतलब ऐसे खड़े मतलब कर रहे, ट्रैफिक कंट्रोल कर रहे, मतलब कर रहे.
नक्कीच ज्ञानदा, इथे तर खरं भक्तांची खूप मोठी गर्दी आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला थांबवणं, त्यांना विचारणं देखील आपल्याला अशक्य आहे. मात्र एक प्रकारे जर आपण बघितलं की गणेश भक्त हा केवळ मूर्ती घेऊन जाणारा तोच गणेश भक्त असं म्हणता येत नाही. या सगळ्या भर पावसामध्ये एवढ्या गर्दीमध्ये जे काम करतायत, जे कॉलेजचे युवक आहेत, युवती आहेत, जे झोकून देऊन काम करतायत, कुठल्याही प्रकारचा गोंधळ होऊ नये यासाठी प्रयत्न करतायत, ते सुद्धा एक प्रकारचे गणेश भक्तच म्हणायला हवेत. कारण हा सगळा आपला जो उत्सव आहे तो शांततेने आणि व्यवस्थित पार पाडावा यासाठीच हे सगळेजण कष्ट घेत असतात. अर्थातच गणपती बाप्पांना निरोप देताना सगळ्यांनाच थोडीफार हुरहुर वाटतेय, मात्र पुढच्या वर्षी लवकर या हे सगळे गणेश भक्त इथे सांगतायत. आपल्याला बघायला मिळेल की मोठ्या सार्वजनिक मूर्ती ज्या आहेत, गणेश मूर्ती आहेत, त्या सुद्धा आता विसर्जित होण्यासाठी गिरगाव मध्ये येत आहेत. चौपाटीवरचं दृश्य बघितलं तर पोलिसांनी हा परिसर अक्षरशः वेढून टाकलेला आहे.
प्रचंड मोठी सुरक्षा व्यवस्था आहे. अग्निशमन दलाचे जवान सुद्धा तितक्या जोमाने प्रयत्न करतायत की कुठल्याही प्रकारची हानी कुठल्याही गणेश भक्तांना पोहोचू नये. त्याचबरोबर स्टार फिश, रे फिश यांचा जो धोका असतो, जेली फिशचा धोका असतो, यांचा धोका सुद्धा टाळण्यासाठी आवाहन केलं जात आहे. प्रथमोपचार केंद्र सज्ज आहे, डॉक्टर्सची मोठी टीम प्रत्येक चौपाटीवरती सज्ज आहे.
नक्की ज्या ज्या सुविधा गणेश भक्तांना पुरवणं शक्य आहे त्या सर्व सुविधा प्रशासनानं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आवाहन सुद्धा केलेलं आहे की भरतीच्या वेळेला आणि ओटीच्या वेळेला गणेश मूर्तींचं विसर्जन समुद्रात करू नये.